निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
25 वर्षाची अखंड विश्वसनीय परंपरा असलेला रांधवण बंधू यांचा टाकळी डोकेश्वरचा सुप्रसिद्ध वडापाव शाखा क्रमांक 2 साकूरमध्ये लवकरच आपल्या सेवेत. चवचाखा मन जिंका, ताज्या आणि स्वादिष्ट वडापावचा आनंद लवकरच साकूरमध्ये उपलब्ध होणार आहे. आमचं वचन, दर्जा, स्वच्छता आणि अतूट चव.
नमस्कार, मी सहदेव जाधव. आपण पाहत आहात Rajsatta News. आपण जे आहे ते भाजपाचे नेते, युवा नेते, त्याचबरोबर लाडकी बहीण योजनेचे सदस्य रौफभाई शेख यांची मुलाखत आपण बघत आहोत. मतदान होण्याच्या आधी आपण या ठिकाणी ही जी आहे मुलाखत सुरू केलेली होती आणि आता आपण मतमोजणी झाल्यानंतर देखील आपण या ठिकाणी त्यांचा जो आहे पार्ट 4 हा मुलाखतीचा आपण प्रसारित करत आहोत. आज आपल्या स्टुडिओमध्ये पुन्हा एकदा रौफभाई शेख या ठिकाणी उपस्थित झाले. खऱ्या अर्थानं आपल्याला त्यांना विचारायचं आहे की जो ऐतिहासिक निकाल लागला आणि ते पहिल्यापासून, पहिला जो आपला मुलाखतीचा पहिला भाग झाला त्या पहिल्या भागापासून ते सांगत होते की अमोल खताळ हे प्रचंड मताने विजयी होणार आहेत. हा त्यांचा म्हणजे आत्मविश्वास कायम आणि तो आज सत्यात उतरला आहे. खरं बघायला गेलं तर आमदार बाळासाहेब थोरात, आता माजी आमदार म्हणावं लागेल, माजी आमदार बाळासाहेब थोरात हे ज्या पद्धतीनं पराभवाला सामोरे गेले तर त्यांना फार मोठा हा धक्का बसलेला आहे. आम्ही प्रतिक्रिया घेण्याचा प्रयत्न केला का, परंतु ते उपलब्ध झाले नाही. असो, परंतु अमोल खताळ ही काय दैवी चमत्कार घडला की अमोल खताळांनी बाळासाहेब थोरात यांचा नवव्यांदा जो विधानसभेत जाणारा विजयरथ आहे तो रोखलेला आहे. आपण रौफभाई शेख यांच्याकडूनच जाणून घेऊया. नमस्कार रौफभाई.
नमस्कार.
आमदार बाळासाहेब थोरातांचा विजयरथ जो तुम्ही आत्मविश्वास दाखवत होते तो सत्यात उतरलाय. आम्हाला तर आजही म्हणजे स्वप्न पडल्यासारखं वाटतं. हे खरं असेल?
निश्चितच हे खरं आहे आणि हे वास्तव आहे. हे सर्व जनतेने स्वीकारलं आहे, जनतेने पाहिलेलं आहे. आणि याला तुम्ही दैवी चमत्कार आहे का असा प्रश्न केला, कारण हा दैवी नाही, हा मानवी चमत्कार आहे. हा मानवी चमत्कार या मतदारसंघातील सर्वसामान्य जनतेने केलेला आहे आणि सर्वसामान्य जनतेने त्यांचा एक सर्वसामान्य प्रतिनिधी या ठिकाणी विधानसभेमध्ये पाठवलेला आहे. एक सायबर कॅफे चालवणारा एक सर्वसामान्य 35-40मधला युवक, एका शेतकरी कुटुंबातून आलेला शेतकऱ्याचा मुलगा हा या संगमनेर विधानसभेचा आमदार होऊ शकतो हे या मतदारसंघातील जनतेने दाखवून दिले. त्याबद्दल सर्वात प्रथम या सर्व मायबाप जनतेचे मनापासून आभार मानतो. मी सुरुवातीला देखील आपल्या मुलाखतीमध्ये या ठिकाणी सांगितलं होतं की अमोल खताळ पाटील हे यावेळेस 100% आमदार होणार आहेत आणि माजी आमदार थोरातांना आम्ही या वेळेस आम्ही त्यांना नवव्यांदा विधानसभेमध्ये आम्ही त्यांना जाऊ देणार नाही, त्यांचा विजय रोखणार आहोत. हा आत्मविश्वास जो आम्हाला होता हा निश्चितच सर्वसामान्य जनतेच्या जीवावरती, सर्वसामान्य मतदारांच्या जीवावरती होता.
आणि हा जो विजय आहे हा आमच्या या मतदारसंघामधील सर्व लाडक्या बहिणींचा विजय आहे. लाडक्या बहिणींच्या लाडक्या भावाचा विजय हा या ठिकाणी झालेला आहे. सर्वसामान्य बेरोजगार या मतदारसंघामधील युवकाचा हा विजय झालेला आहे. शेतकरी जो आहे आमचा, जो दुष्काळी भागातील शेतकरी आहे, जो आजही शेतीसाठी पाण्यापासून वंचित आहे, या शेतकऱ्यांच्या भावनेचा, त्या शेतकऱ्यांच्या रोषाचा हा विजय आहे. आणि हा विजय आम्ही या सर्व वर्गाला, महिला वर्गाला, तरुण वर्गाला आणि शेतकऱ्यांना समर्पित करतो.
रौफभाई, खऱ्या अर्थानं जे आहे तर अमोल खताळ यांच्या विजयामध्ये आपला पण देखील खारीचा वाटा या ठिकाणी आहे. आपण ही निवडणूक पठार भागातून आपल्या हातात घेतली होती. खऱ्या अर्थानं बघायला गेलं तर अमोल खताळांच्या विजयाची कारणं काय आहेत हे आम्हाला तुमच्याकडून जाणून घ्यायला आवडेल, आमच्या प्रेक्षकांना जाणून घ्यायला आवडेल.
हे बघा, याच्यामध्ये सर्वात प्रथम आमच्या सर्वांचे मार्गदर्शक आणि जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब आणि त्याचबरोबर सर्व तमाम युवकांचे आशास्थान, प्रेरणास्थान आदरणीय खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील साहेब यांच्या नेतृत्वामध्ये कार्यकर्त्यांचं जे संघटन या तालुक्यामध्ये अल्पावधीमध्ये या मतदारसंघामध्ये उभं राहिलं, हे अमोल खताळ पाटील यांच्या यशाचं सर्वात मोठं कारण आहे. कारण थोरातांचा पराभव करणं कधीच अशक्य नव्हतं, परंतु आजवरपर्यंत तालुक्यातील विरोधक कधीच एकवटले नाही. जे या निवडणुकीच्या निमित्तानं खासदार सुजयदादा विखे पाटील असतील किंवा आमचे नेते राधाकृष्ण विखे पाटील साहेब असतील यांच्या नेतृत्वामध्ये तालुक्यातील 100% सर्व विरोधक यावेळेस एकत्र आले आणि हे सगळे एकत्रित आले म्हणून आज आम्ही थोरातांचा गेल्या 40 वर्षाचा जो किल्ला आहे त्या किल्ल्याचं बुरुज ढासळण्याचं काम या मतदारसंघामध्ये आम्ही करू शकलो, हेच आमच्या यशाचं रहस्य आहे.
रौफभाई, खऱ्या अर्थानं बाळासाहेब थोरात हे आठव्यांदा या ठिकाणी 8 वेळेस विधानसभेवर गेलेले आहेत आणि प्रचंड असा जनसमुदाय या तालुक्यात त्यांच्या पाठीशी होता. अचानक लोकसभेला देखील त्याचं आपल्याला बघायला मिळालं का संगमनेरने भरपूर लीड त्या ठिकाणी महाविकास आघाडीला लोकसभेला दिलं होतं भाऊसाहेब वाकचौरे यांनी. अचानक 4 महिन्यात असं काय झालं का एकदम परिवर्तनच झालं?
निश्चितच लोकसभेला या मतदारसंघामधून महाविकास आघाडीला त्यावेळेस मताधिक्य मिळालं, परंतु मतदार हा जो असतो हा प्रत्येक निवडणुकीपरत्वे प्रत्येक स्थानिक मुद्द्यांवरती तो प्रत्येक निवडणुकीला वेगवेगळ्या पद्धतीने तो विचार करत असतो, त्या पद्धतीने त्याचा कल असतो. आणि लोकसभेला प्रतिनिधी देताना त्यांनी निश्चित वेगळा विचार केला, परंतु महाविकास आघाडीला झालेलं मताधिक्य पाहता आम्हाला जो काही अवधी मिळाला विधानसभा निवडणुकीमध्ये त्यामध्ये निश्चितच आमच्या सर्व महायुतीच्या कार्यकर्त्यांनी मनापासून प्रयत्न केले, कष्ट केले आणि त्याचा हा परिणाम आहे की आम्ही मतदारांचं मन जिंकण्यामध्ये यशस्वी झालो आणि विधानसभेला या निवडणुकीमध्ये चांगल्या प्रकारचं मताधिक्य आम्ही आणि चांगली लढत या ठिकाणी आमच्या एका सर्वसामान्य उमेदवाराने, म्हणजे कोणी विश्वाससुद्धा ठेवला नसता किंवा आजही बऱ्याच जणांचा विश्वास बसत नाही आहे. महाराष्ट्रामधून अनेक फोन आम्हाला येत आहेत, मुंबईतून, ठाण्यातून, नागपूरहून, की कोण आहे ते अमोल खताळ की ज्यांनी एवढ्या 8 वर्ष 8 वेळा आमदार राहिलेल्या लोकप्रतिनिधीचा, जे या राज्यामध्ये ज्यांचं मोठं नाव आहे, माजी मंत्री आहेत, मुख्यमंत्री पदाचे ते दावेदार मानले जात होते, त्यांचा पराभव करणारा हा जायंट किलर आहे कोण, हीच चर्चा सगळ्या महाराष्ट्रामध्ये सुरू आहे. तर एका सर्वसामान्य युवकाने त्यांचा पराभव केलेला आहे. तर युवक आमदार अमोल खताळ पाटील युवा नेतृत्व हे फक्त या सगळ्यांचे प्रतिनिधी आहे. हा पराभव सर्वसामान्य युवकांनी, सर्वसामान्य जनतेने त्यांचा पराभव या ठिकाणी केलेला आहे.
रौफभाई, या सगळ्या गोष्टी झाल्या की विजयाची कारणं अमोल खताळ यांच्या बाबतीत, परंतु एवढा प्रचंड रोष अचानक बाळासाहेब थोरातांच्या बाबतीत का झाला की त्यांना भरघोस मतांनी पराभव पत्करावा लागला?
या मतदारसंघातील जनतेने दडपशाहीला झुगारलं आहे. दडपशाहीला झुगारण्याचं त्यांनी ठरवलं होतं आणि ते त्यांनी या मतदानातून या जनतेने हे दाखवून दिलेलं आहे. खरं तर आदरणीय सुजयदादा विखे पाटील ज्यावेळेस त्यांनी संगमनेर मतदारसंघामध्ये सभांचा धडाका लावला आणि त्यांच्या सभांना होणारी प्रचंड गर्दी आणि मिळणारी लोकप्रियता लक्षात घेता धांदरफळच्या सभेनंतर जी घटना घडली याचं हे फलित आहे की लोकांना ते कळून चुकलं की खरी दहशत कुणाची आहे. कारण आपण ज्यावेळेस समोरच्याकडे एक बोट करतो त्यावेळेस चार बोट आपल्याकडे असतात, याचा विसर आमच्या लोकप्रतिनिधींना यावेळेस तालुक्यातल्या पडला. निश्चितच त्या सभेमध्ये झालेलं जे वक्तव्य आहे ते चुकीचं होतं, त्याचा निषेध देखील, दिलगिरी देखील आमच्या नेत्यांनी त्या ठिकाणी व्यक्त केली आणि त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं सुद्धा, आमच्या कार्यकर्त्यांना सुद्धा त्यांनी सांगितलं, त्यांनी सर्वांना कार्यकर्त्यांच्या बैठकीमध्ये त्यांनी सांगितलं की यापुढे जर असं चुकीचं वक्तव्य जर कुणाकडनं झालं तर त्याला यापुढून आपल्या पक्ष संघटनेमध्ये स्थान राहणार नाही, असं स्पष्ट सांगणार आमचा नेता. त्यावेळेस इतक्या पद्धतीनं, स्पष्ट पद्धतीनं तो आपल्या कार्यकर्त्यांना सूचना देतो की जयश्रीताई हे आमच्या बहिणीसारख्या आहेत, त्यांच्याबद्दलच नाही तर कोणत्याही महिलेविषयी असं वक्तव्य आम्ही खपवून घेणार नाही. तर हे एक प्रकारे सुसंस्कृतपणाचं जे खरं लक्षण असतं ते आमच्या नेत्यांनी त्या ठिकाणी दाखवून दिलं. परंतु ते वक्तव्य झाल्यानंतर त्या ठिकाणी अगदी काही वेळामध्ये आमच्या कार्यकर्त्यांच्या गाड्या फोडण्यात आल्या, जाळण्यात आल्या, कार्यकर्त्यांना गाडीमधून ओढून बाहेर त्यांना मारहाण करण्यात आली, महिला भगिनींना देखील त्या ठिकाणी मारहाण करण्यात आली. तर हे जे चित्र आहे हे चित्र सगळ्या संगमनेर तालुक्यांनी पाहिलं, सगळ्या महाराष्ट्रांनी पाहिलं आणि ही दडपशाही झुगारण्याचं त्याच दिवशी सर्व मतदारांनी ठरवलं होतं आणि ही दडपशाही झुगारण्याचं काम या मतदानामधून जनतेने केलेलं आहे. आणि त्यानंतरही अनेक असे छोटे मोठे प्रकार होत राहिले. मिर्झापूरमध्ये देखील प्रचार रॅलीमध्ये सहभागी होणाऱ्या एका युवकावरती हल्ला झाला आणि थोरात साहेबांची जी काही बॉडी लँग्वेज होती म्हणजे प्रचारमध्ये जात असताना खरं तर आम्हाला अपेक्षा होती की ज्या पद्धतीनं आमच्या
बरोबर.
ज्या पद्धतीनं आमच्या नेत्यांनी या ठिकाणी आदरणीय खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील असतील किंवा आमचे नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब असतील, यांनी या घटनेचं दिलगिरी व्यक्त केलीच नाही फक्त, तर निषेध देखील व्यक्त केला. तर आम्हाला अपेक्षा होती की त्याच पद्धतीने या तालुक्याचे लोकप्रतिनिधी सुद्धा या झालेल्या घटनेचा निषेध व्यक्त करतील. परंतु या उलट ज्या ज्या काही सभा या ठिकाणी झाल्या, तळेगावमध्ये झाली, साकूरमध्ये झाली, तर त्यांची जी वक्तव्य आहे ही निषेधाचा एक साधा शब्द देखील त्यांच्या तोंडून निघाला नाही. या उलट त्यांनी असं सांगितलं की आम्ही करेक्ट कार्यक्रम करू, म्हणजे ही एक प्रकारे धमकीच होती.
कुपाटी कुपाटीनं पळाले.
आणि ही जी दहशत आहे ही लोकांच्या सर्वसामान्य जनतेच्या लक्षात आली की एकीकडे शिर्डी मतदारसंघावरती दहशतीचा आरोप करायचा, परंतु शिर्डी मतदारसंघामध्ये जर दहशत असती तर आज नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांचा एवढ्या प्रचंड मताधिक्याने विजयच झाला नसता. परंतु संगमनेरमधील जनतेने मात्र या दहशतीला मतदानातून उत्तर दिलेलं आहे आणि ही दहशत संपवण्याचं काम या जनतेने केलेलं आहे.
म्हणजे एक दोन दिवस काटे काढीत होते बाहेर, कुपाटी कुपाटीनं पळाले.
नाही, ते जी शेवटची आमची सांगता सभा झाली, खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील त्यांनी त्या ठिकाणी स्पष्ट केलं की जर मी त्या ठिकाणी थांबलो असतो, कारण आपला नेता जर आपल्याबरोबर खांद्याला खांदा लावून त्या ठिकाणी उभा असता तर त्या ठिकाणी दोन गटांमध्ये तो संघर्ष झाला असता, दोन गटाच्या कार्यकर्त्यांमध्ये ती धुमशकरी झाली असती आणि याच्यामध्ये अनेकांना विनाकारण त्या ठिकाणी जखम्यांना किंवा हिंसाचाराला सामोरं जावं लागलं असतं आणि त्याच्यातून होणारं नुकसान हे प्रचंड झालं असतं. हे टाळण्यासाठी त्यांनी गनिमी काव्याने त्या ठिकाणी निघून जाणं पसंत केलं. परंतु त्याचं उत्तर देखील त्यांनी अगदी स्पष्ट शब्दामध्ये दिलं आहे की माझं जाणं हे संगमनेरकरांच्या हितासाठी होतं, माझ्या कार्यकर्त्यांच्या हितासाठी होतं. कारण त्या ठिकाणी जर आदरणीय खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या केसाला जरी धक्का लागला असता तर या तालुक्यामध्येच नव्हे तर या जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये एक वेगळं चित्र निर्माण झालं असतं.
अगदी बरोबर.
ते थांबवण्यासाठी त्यांना ती भूमिका घ्यावं लागली. याला जर कोणी पळपुटे पणा म्हणत असतील तर त्यानंतर आंबोरेमध्ये दादांनी सभा घेतली, त्यानंतर सांगता सभा झाली, काल देखील विजयी सभा झाली. तर मग तुमच्या गल्लीमध्ये आज टायगर is back, tiger परत आलेला आहे, मग याला तुम्ही काय म्हणाल? याला तुम्ही उत्तर दिलं पाहिजे.
हीच टीका जी आहे हीच भोवली का थोरातांना?
निश्चितच काय झालं की प्रचंड अहंकार, म्हणजे 8 टर्म विधानसभेचं प्रतिनिधित्व केलेला लोकप्रतिनिधी, याच्यामध्ये कुठे ना कुठे सत्तेचा सतत एक अहंकार निर्माण होतो आणि त्या अहंकारातून आलेली ही भाषा होती. त्या ठिकाणी सभांमध्ये पण तुम्ही पाहिलं की कार्यकर्त्यांचा, समोरच्या विरोधी कार्यकर्त्यांचा आम्ही बंदोबस्त करू, त्यांचा करेक्ट कार्यक्रम करू. कार्यकर्त्याला, प्रत्येक कार्यकर्त्याला लोकशाहीने दिलेला हा संविधानिक अधिकार आहे, तो त्या त्या पक्षाचं काम करू शकतो, आपापल्या नेत्याचा प्रचार करू शकतो. याच्यामध्ये जर अशा प्रकारे जर कार्यकर्त्यांना जर धमकी दिली जात असेल आणि कार्यकर्तेच नाही तर या ठिकाणी अधिकाऱ्यांना सुद्धा धमकी दिली गेली की 23 तारखेनंतर आमचंच सरकार येणार आहे आणि आमचं सरकार आल्यानंतर आम्ही बघून घेऊ, या ठिकाणी आमच्या दक्षिणेचे एक खासदारांनी तर कर्जत जामखेडमध्ये त्यांनी सांगितलं की 23 तारखेला मी या ठिकाणी जिल्हाधिकारी मला सॅल्यूट करतील आणि मग तुमचा सगळ्यांचा बंदोबस्त करतो. तर ही जी भाषा आहे ही महाविकास आघाडीच्या नेत्यांकडनं जी प्रचारामध्ये वापरली गेली याचा निश्चितच लोकांनी, जनतेने, आम जनतेने या ठिकाणी विरोध केला आणि त्यामुळे त्याचे परिणाम त्यांना भोगावे लागले.
रौफभाई, लाडकी बहीण योजना असेल, आपण जसं मागच्या मुलाखतीत पण हा प्रश्न विचारला होता, लाडक्या बहिणींचा फरक पडला, शेतकऱ्यांचा फरक पडला, ही मतं तुम्ही डिवाईड केली, म्हणजे तुम्हाला गृहीत धरलेत का?
निश्चितच ज्यावेळेस आम्ही या ठिकाणी निवडणुकीमध्ये उतरलो होतो तर त्यावेळेस उतरताना आम्ही निवडणुकीला उतरण्यापूर्वी आम्ही सर्वसामान्य लोकांचे प्रश्न सोडवण्याला प्राधान्य दिलं. त्याच्यामध्ये आजपर्यंत उपेक्षित राहिलेला जो काही घटक होता, महिला घटक, सर्व खूप योजना आजपर्यंत आल्या, शेतकऱ्यांसाठी आल्या, युवकांसाठी आल्या, परंतु महिला वर्गासाठी कुठली एक विशेष योजना नव्हती. आणि त्यावेळेस सरकारने ठरवलं की महिला सशक्तीकरण अभियानांतर्गत महिलांना आपण लाडकी बहीण योजना ही एक अभियान त्यांनी सुरू केलं. या योजनेला महाविकास आघाडी सरकारने सुरुवातीला विरोध केला आणि नंतरच त्यांनीच आम्ही 1500 ऐवजी 3000 रुपये देऊ असं आश्वासन दिलं. तर हे फसवं आश्वासन जे आहे हे महिला भगिनींना त्या ठिकाणी रुचलं नाही, परंतु महायुतीने जो काही शब्द या ठिकाणी आमच्या लाडक्या बहिणींना दिला होता तो शब्द त्यांनी पूर्ण केला. नोव्हेंबरपर्यंतचे 7,500 रुपये आमच्या प्रत्येक भगिनीच्या खात्यामध्ये जमा झाले आणि आमचे आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री devendraजी फडणवीस असतील, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब असतील आणि नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब असतील, या सर्वांनी सांगितलं की महायुती सरकार जर पुन्हा सत्तेमध्ये आलं तर यामध्ये आम्ही लाडक्या बहिणींना मिळणाऱ्या पैशांमध्ये 1500 ऐवजी 2100 रुपये करू. हे निश्चितच ह्या आमच्या सर्व लाडक्या बहिणींनी ते मानलं, कारण त्यांना माहिती आहे की महायुती सरकार हे शब्द पाळणारं सरकार आहे, वचन पाळणारं सरकार आहे आणि यामुळे सर्वच लाडक्या बहिणींनी प्रचंड असा प्रतिसाद हा महायुती सरकारला दिला. आणि विशेष करून संगमनेर तालुक्यामध्ये ज्यावेळेस लाडक्या बहिणींची जी नोंदणी आहे ती करत असताना आदरणीय नामदार विखे पाटील साहेबांनी मला या समितीवरती सदस्य म्हणून काम करण्याची संधी दिली आणि हे काम करत असताना तालुक्यामध्ये 1,35,000 महिला भगिनींना आम्ही लाभ मिळवून देण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला. तालुक्यातील 170 गावांमध्ये जाऊन आम्ही प्रत्यक्ष त्या ठिकाणी आढावा घेतला आणि वंचित महिलांचे देखील आम्ही फॉर्म त्या ठिकाणी भरून घेतले, जेणेकरून एकही महिला या लाभापासून वंचित राहणार नाही याची काळजी आम्ही केली. आणि हे करत असताना आम्ही कोणत्याही प्रकारचा भेदभाव केला नाही. अल्पसंख्याक असतील, हिंदू बांधव असतील किंवा कोणत्याही पक्षाचे समर्थक म्हणून आम्ही भेदभाव केला नाही. अगदी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांच्या त्यांच्या घरातल्या गृहिणींनी देखील अर्ज केले तर ते सुद्धा मंजूर झालेत आणि त्यांना सुद्धा आम्ही हा लाभ दिलेला आहे. म्हणजे लाडकी बहीण ही योजना राबवताना आम्ही कोणत्याही प्रकारचा पक्षपातीपणा आम्ही त्या ठिकाणी केला नाही आणि याचंच फळ म्हणून मतदान करताना लाडक्या बहिणींनी देखील पक्षपातीपणा न करता आज ते मोठ्या प्रमाणावरती आमच्याबरोबर उभ्या राहिल्यात. म्हणूनच संगमनेरमध्ये सुद्धा आमचा ऐतिहासिक विजय झाला आणि महाराष्ट्रात सुद्धा महायुतीला अगदी स्पष्ट बहुमत या ठिकाणी दिलं. ही लाडक्या बहिणींनी त्यांच्या लाडक्या भावाला दिलेली भेट आहे असं मी मानतो.
तर हे होते राधाकृष्ण विखे पाटील यांचे एकनिष्ठ कार्यकर्ते रौफभाई शेख. हे या ठिकाणी यांचा विजयाचा मोठा विजयात जे अमोल खताळ यांना विजयी प्राप्त करून देण्यात यांचा मोठा सिंहाचा वाटा आहे. खऱ्या अर्थानं या ठिकाणी अमोल खताळ हे ऐतिहासिक विजय प्राप्त करून आज आमदार झालेले आहेत आणि रौफभाई शेख यांनी दिलेलं जे स्पष्टीकरण आहे विजयाचं ते नक्कीच विचार करण्याजोगं आहे. दहशतीचं कारणही त्यांनी मुद्दा हा उल्लेख केला आणि आता इथून पुढं तरी दहशत मुक्त संगमनेर तालुका होईल अशी आशा बाळगूया. Rajsatta Newsसाठी मी सहदेव जाधव, साकूर.